खतरनाक भावांनो, अशी ही आपली लालपरी बस आहे. तर चला निघूया, खूप उशीर झालेला आहे. तर तुम्हाला कशी वाटते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर भावांनो, अशी ही जबरदस्त आपली लालपरी बस आहे. तर तुम्हाला काय वाटते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा भावांनो. अशी ही आपली लाखातली सगळ्यात खतरनाक आणि आवडती बस आहे भावांनो सर्वांची. तर आता तिकीट फुल केलेलं आहे, त्याच्यामुळं माणसं यायचं बंद झालेलं आहे. तर भावांनो, आता अर्ध तिकीट ते सगळं बंद झालेलं आहे, तर फुल तिकीट चालू झालेलं आहे. त्यामुळं आता पॅसेंजराची झाली कमी. तर काय वाटतंय तुम्हाला भावांनो? नाद केला पण वाया नाही गेला, तरीही लालपरी चालूच राहणार आहे. कुणी बसू अगर ना बसू, विषय नाही. लालपरीचा नाद लागतोच, कितीही झालं तरी भावांनो लालपरीची गरज पडतच आहे. तर खच्च्यांमध्ये खुच्च्यांमध्ये विषय नाही, कसलीही गाडी आली तरी लालपरीचं रेकॉर्ड तुटू शकत नाही भावांनो. तर चला एखादा जाता जाता स्टंट करू सगळ्यात खतरनाक जबरदस्त असा स्टंट करणार आहे आपल्या लालपरीचा. टार्झन येऊ नाद केला पण वाया नाही गेला. कशी खाल्ली भावांनो आपल्या लालपरीनं.